नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नावर पावसाळी अधिवेशनात निर्णय. महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप आणि निवृत्तीचे वय या मागण्या मान्य. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागले जाणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णयाची अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती चला तर पाहूया. राज्य सरकारने गठीत करण्यात आलेल्या वेतनत्रुटी समितीने शिफारशीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्यामुळे राज्यातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलने केली आणि या संदर्भात वेतनत्रुटी निवारणबाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात आता विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष निवेदनेही दिलेली आहेत. याबाबत राज्य सरकारकडून अधिवेशनात नेमका काय निर्णय घेतील, आता याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षेबाबतची मागणी बाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचे लक्ष असणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनांचे निवेदने देखील सादर करण्यात आलेले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता 1/1/2025 पासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय याच अधिवेशनादरम्यान येण्याचीही दाट शक्यता आहे. प्रमुख मागण्याशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सुद्धा या अधिवेशनात आता विविध चर्चेला जाण्याची शक्यता आहे.